राज आलं, राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी.
स्वराज्याची आणि पराक्रमाची गाथा ज्याने लिहिली स्वराज्याची आणि पराक्रमाची गाथा, त्या शिवरायांच्या चरणी ठेवितो मी माथा, ठेवितो मी माथा. नमस्कार मित्रांनो, 19 फेब्रुवारी अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती.
हिंदू धर्मावरती अत्याचार करणाऱ्या धर्मद्रोही लोकांना त्यांचं शरीर थरथर कापून उठलं. या मातीमध्ये नवीन काहीतरी जन्माला येणार, नवीन काहीतरी सूर्योदय होणार असं सगळीकडं वातावरण व्हायला लागलं. माझ्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये नवचैतन्याची लहर येण्याचे क्षण एकत्र उमटू लागले. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये तो
कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत राजा शिवछत्रपती महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
राज आलं, राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. देवा आमचं रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मागू उफानल रगात. देवा आमचा रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असू दे. देवा ह्या तुझात, देवा लढू जोमात, भंडारा ह्यो भाळी मागू उफानल रगात. हेच मागणं राज तुम्हाला, जीव तुमच्या पायी वाहतो जी. तुमचा मंदी तुमच्या संगती मर्द.
महाराष्ट्र माझा, किती तुझी मुळी अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती ती. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला आणि बोलला, "मैं लाऊंगा शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला.
मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कधी कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. मुघलांचा तर की जयंती साजरी करत नाही आहोत. आपण साजरा करतोय स्वाभिमान.
करते मी शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, म्हणजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज.
धन्य धन्य बाजी प्रभू वीर, धन्य धन्य बाजी प्रभू वीर, रण धुरंधर शूर पात्र, तसा तो धगधगता अंगार, तसा तो धगधगता अंगार, तसा तो धगधगता अंगार. दिवसा असो वा तो अंधार, रण मैदानी लढे झुंजार जी जी जी, रण मैदान लढे झुंजार जी जी जी, रण मैदान लढे झुंजार जी जी.
आता दिवा पाहिजे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांना सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज.
1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले, त्यांच्या आईचे नाव जिजाबाई भोसले.
पाण्याची दोरी ती जगा उद्धारी, ही म्हण तंतोतंत लागू असणाऱ्या राजमाता जिजाऊ यांना मानाचा मुजरा, छत्रपती शिवाजीराजे भोसले यांना देखील मानाचा मुजरा. स्वराज्य संकल्प, जाणता राजा, रयतेचा राजा असे अनेक नामांकन इतिहासामध्ये घडून गेलेल्या या राजाला जरी लाभलेली असली ही बिरुद, तरी आजही जगाच्या पाठीवरती वैचारिक आणि कृतीत्मक राज्य करणारा राजा जनमानसेमध्ये विसावलेला आहे, ते म्हणजे छत्रपती महान राजाचा शिवजयंतीचा उत्सव पोवाड्यातून, गायनातून, नृत्यातून, भाषणातून आणि मावळ्यांच्या पोशाखातून विद्यार्थ्यांनी इकडे खूप चांगल्या प्रकारे सादरीकरण केलं. सर्व विद्यार्थ्यांचं मी खूप खूप कौतुक मानते, कौतुक करते आणि महाराजांचं जे वैचारिक आणि कार्यात्मक गुणांचा अवशेष आहे तो आपल्यामध्ये निर्माण हो या सदिच्छेसह मी माझे मनोगत इथे पूर्ण करते. पुनश्च एकदा शिवरायांना मानाचा मुजरा. जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की!
दुर्बळ मावळे आणि निधडी छाती सोडून सारे ऐश्वर्य लढलास तू या मातीसाठी. विसरणार नाही महाराष्ट्र, विसरणार नाही महाराष्ट्र कधी तुझ्या कार्याची महती. तूच मंदिर आमचे, तूच.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वारगात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी. गडण वाज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा काळ भी करू द्या माझे.